चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? पर्याय पहा, ए सिंधुदुर्ग जिल्ह्यात, बी रायगड, सी नंदुरबार आणि डी धुळे. उत्तर आहे पर्याय डी धुळे जिल्ह्यात कमी तालुके. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा भारतातील प्राचीन घडीचा पर्वत आहे. ए अरवली पर्वत, बी सह्याद्री पर्वत, सी विंध्य पर्वत, डी निलगिरी पर्वत. उत्तर आहे ए अरवली.